जिल्हा महिला व बालविकास अंतर्गत चाइल्ड लाईन व ॲसेस टू जस्टिस प्रकल्प ISWS Akola यांची धडक कारवाई. सविस्तर माहिती अशी, महिला व बालविकास मंत्रालय भारत सरकार अंतर्गत बालकांच्या मदतीसाठी 24 तास चालणारी राष्ट्रीय आपत्कालीन सेवा चाइल्ड हेल्पलाईन लाईन 1098 वर सकाळी 9:30 वाजताच्या सुमारास माहिती प्राप्त झाली की माणा पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका गावामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील एका अल्पवयीन बालिकेचा बालविवाह होणार आहे. त्यासाठी मदतीचा कॉल आला. याबाबतची माहिती बाल कल्याण समिती व जिल्हा बाल संरक्षण कक्ष अकोला यांना देऊन तात्काळ चाइल्ड लाईन समन्वयक हर्षाली गजभिये आणि ॲसेस टू जस्टिस प्रकल्पाचे जिल्हा समन्वयक शंकर वाघमारे यांनी माणा पोलीस स्टेशन गाठले व पोलीस निरीक्षक सूरज सुरोशी यांच्याशी बालविवाह थांबवण्याबाबत चर्चा करून लग्नस्थळ गाठले. तेव्हा लग्नाची पूर्णतः तयारी झाली होती. वधू मंडप सजला होता. तसेच जवळपास 200हून अधिक वऱ्हाडी पाहुणे जमले होते. त्याचप्रमाणे जेवणाची सुद्धा व्यवस्था पूर्ण झाली होती. परंतु जेव्हा त्या ठिकाणी संबंधित यंत्रणा पोहोचली तेव्हाच बालिकेला तिच्या आई व वडिलांनी सोबत घेऊन त्या ठिकाणावरून पळ काढला. नवरदेवाकडील सर्व मंडळींना बालविवाह प्रतिबंधक कायद्या 2006 बद्दल माहिती दिली. मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय मुलींचे लग्न करता येत नाही असं सांगितले व सर्वांचे समुपदेशन केलं. त्यानंतर बालविवाह प्रतिबंधक अधिकारी ग्रामविकास अधिकारी भगत यांनी वधू व वराकडील आईवडिलांच्या नावे नोटीस काढून बालिकेसह बाल कल्याण समिती अकोला येथे उपस्थित राहण्याबाबत नोटीस बजावली. मुलीला, मुलाला व सर्व नातेवाईकांना बाल कल्याण समिती अकोला यांच्या समक्ष सात बाल कल्याण समितीनं मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय लग्न न करण्याबाबतचे हमीपत्र बालिकेचे व मुलाच्या आईवडिलांकडून हमीपत्र लिहून घेतले. त्यावेळी ग्राम सचिव, सरपंच, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका यांची साक्ष घेण्यात आली. बालविवाह थांबवण्यासाठी मार्गदर्शक जिल्हा महिला व बालविकास अधिकारी गिरीश पुसतकर, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी राजू लाडूरकर यांचे लाभले. बालविवाह थांबवण्यासाठी मोलाचे कार्य चाइल्ड हेल्पलाईन लाईन समन्वयक Harshali Gajbhiye, access to justice प्रकल्प ISWSचे जिल्हा प्रकल्प समन्वयक शंकर वाघमारे, पोलीस निरीक्षक सूरज सुरोशी, सहकर्मी संदीप सरोदे, जावेद खान यांनी मोलाचं कार्य केले. सूर्या मराठी न्यूजसाठी विलास सावळे, मूर्तिजापूर, अकोला.
मी शंकर वाघमारे, जिल्हा प्रकल्प समन्वयक, बालविवाह मुक्त भारत अभियान ॲसेस टू जस्टिस प्रकल्प ISWS Akola अंतर्गत आपणास सांगू इच्छितो की आम्हाला काल बालविवाह माना पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक अल्पवयीन बालिकेचा बालविवाह होणार असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्यानुसार चाइल्डलाईनच्या समन्वयका हर्षाली गजबे व मी स्वतः माना पोलीस स्टेशनला गेलो व तेथील पोलीस निरीक्षक यांना भेटून सदर बालविवाह थांबवण्यासाठी चर्चा केली. त्यानंतर लग्नास्थळी गेलो असता तिथून जवळपास 200च्या वरती वरात मंडळी जमले होते. तसेच लग्नाची सर्व सामुग्री तयार होती. पंडितसुद्धा तिथं हजर होते. त्यानंतर तिथे गेले असता अशी माहिती प्राप्त झाली की जसं आम्ही पोहोचलो तिथून मुलीच्या आईवडिलांनी मुलीला तिथून पळ काढला. परंतु बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006च्या अंतर्गत सर्व वराट मंडळी आणि वधूवरील सर्व मंडळींना आम्ही त्याच्याबद्दल माहिती दिली आणि जो होणारा बालविवाह होता तो थांबवण्यात आला. त्यानंतर ग्रामसचिव यांच्याकडून जे संबंधित वराट मंडळी होते, मुलीचे आईवडील यांना एक समज जारी केला की आपण बालकल्याण समिती अकोला येथे हजर राहावे आणि नंतर बालकल्याण समितीला सर्व वराट मंडळी हजर झाली आणि त्यांच्या एकूण बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006च्या अंतर्गत एक हमीपत्र लिहून घेण्यात आले की मुलीचे 18 वर्ष होईपर्यंत आम्ही लग्न करणार नाही. सदर जी कारवाई लग्न थांबवण्याची करण्यात आली त्यामध्ये आम्हाला मोलाचं मार्गदर्शन जिल्हा महिला बाल विकास अधिकारी गिरीश पुसतकर साहेब तसेच जिल्हा बाल संरक्षण अधिकारी राजेश लाडोलकर यांचे लाभले व मोलाचं सहकार्य आम्हाला याच्यातली बालकल्याण समिती तसेच पोलीस यंत्रणा यांचे सर्वांचे लाभले. आम्ही तुम्हाला या माध्यमातून सांगू इच्छितो की दिवसेंदिवस बालविवाहाचे प्रकरण आमच्याकडे येत आहे. त्याकरता सदर बालविवाह थांबवण्यासाठी मुलीचे 18 वर्ष परिपूर्ण असणं आवश्यक आहे आणि मुलाचं 21 वर्ष परिपूर्ण असणं आवश्यक आहे. पण 18 वर्ष कमी किंवा 21 वर्ष जर कमी कुठेही तुम्हाला असं बालविवाह होत असताना आढळला तर तुम्ही राष्ट्रीय आपत्कालीन सेवा चाइल्ड लाईन 1098 यावर संपर्क घेऊन माहिती घेऊ शकता. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.